मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी असणाऱ्या वाल्मिक कराडला पुन्हा 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र पोलीस कोठडीत वाल्मिकची एक इच्छा पूर्ण झाली आहे. स्लीप ॲपनिया असलेल्या कराडला कोठडीत CPAP machine वापरण्यास कोर्टानं आता मंजुरी दिली आहे. कराडचा हा आजार नेमका काय आहे बघूयात या रिपोर्टमधून.
कोठडीत CPAP machine वापरण्यास परवानगी. वाल्मिक कराडला कोर्टाचा दिलासा. कराडला जेलमध्ये निवांत झोप घेता येणार. सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणी Walmik Karad सध्या कोठडीत आहे. याच कोठडीत आता कराडला काहीसा दिलासा मिळालाय, कारण वाल्मिक कराडला आता कोठडीत CPAP machine वापरायला कोर्टानं परवानगी दिली आहे. कराडला स्लीप एपनिया नावाचा आजार असल्यानं त्याला CPAP machine न दिल्यास त्याच्या जीवावर बेतू शकतं असं म्हणत कोठडीत ही मशीन द्यावी अशी विनंती करण्यात आली आणि कोर्टानं ही मागणी मान्य करत वाल्मिकला CPAP machine वापरायला परवानगी दिली आहे. हे वैद्यकीय उपकरण एपनिया आणि अस्थमाच्या उपचारासाठी वापरली जाते. या आजारात झोपेदरम्यान श्वासोच्छ्वास घेण्यात अडचणी येतात. हा आजार असलेली व्यक्ती 6 तास आडवी पडून झोपू शकत नाही. रुग्णाला अधूनमधून झोपेतून उठायला लागतं. खूपदा कूस बदलावी लागते. श्वास बंद पडल्यासारखा वाटतो. उठून श्वास घ्यावा लागतो. रुग्णाला CPAP machine वापरावी लागते. रुग्णाला ऑक्सिजन सिलेंडर घेऊन देखील फिरावं लागतं. आजारपणामुळे दैनंदिन जीवनावर, रुग्णाच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. लठ्ठपणावर उपचार केल्यानंतर हा आजार बरा होऊ शकतो. यापूर्वीही वाल्मिक कराडच्या वकिलांनी न्यायालयात याचिका दाखल करून कोठडीत 24 तास मदतनीस देण्याची मागणी केली होती. ती याचिका फेटाळण्यात आली. आता आजाराचं कारण पुढे करत वैद्यकीय उपकरण वापरायला परवानगी द्यावी अशी मागणी करण्यात आली आणि ही मागणी कोर्टानं मान्य केली. दरम्यान आता वाल्मिकचा कोर्टातला मुक्काम वाढलाय. आता त्याच्या आजाराची दखल घेत वैद्यकीय मदत देखील करण्यात आली आहे. ज्ञानेश्वर पतंगे, zee 24 taas, Beed.